गाडीवर काय धूळ बसली. चला आज गाडी पुसून घेऊ.
मामा, मामा, मामा.
काय ग?
आता कस तरी करू राहिली.
कुठे आत्या?
वरती.
वर आहे?
हा.
कसं करू राहिली?
मला नाही माहिती, पण तुम्ही क- करा ना, चला ना.
अं, बर चाल पटकन. फडकं इथं देतो बाबा ठेवून. चाल पटकन. काय काय झालं ते शीतलला? झटका आला का काय परत? हे, काय झालं शीतलला? शीतल, अय शीतल, शीतल, अय काय झालं ग? पडली का काय? हा.
कोण शीतल?
हा, यास काय बोलू राहिली?
कोण शीतल?
बाबू, मला बे वाटायला लागलं तिचं.
कोण शीतल?
तुला म्हणतोय मी, तुला.
ममता आहे मी, ममता.
असं काही नाटकं नको करू, तू उठ, चल खाली. उठ ना, अय उठ ना, उठ ना.
तू निघ.
अय नाटकं नाही करायची हा, चल खाली, चाल लवकर खाली चल. ही हाडळी, हे बाय, हिच्या अंगात घुसली का रे ही? अय हाडळी, अय ममते, अय ममते, सोड तिला, तिला का ए बाबू, अय ऐक ना, तुझ्या बाजू तुझ्या बाजूला हाडळ आहे, हाडळ, हाडळ आहे ती बघ, ती हाडळ बसेल तुझ्या बाजूला. अय शीतल, शीतल, अय अय हाडळी सोड तिला. हे बाबू, बाबू.